मविआला केवळ राजकारण करायचं आहे, पुतळा लवकरात लवकर पुन्हा उभारू, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य. मालवणात राणे समर्थक शिवबाठामध्ये जोरदार राडा, आदित्यंचं पावसामध्ये भिजून कार्यकर्त्यांना संबोधन. पुतळा प्रकरणावरून कोकणामध्ये आजी माजी शिवसैनिक भिडले. शिवरायांच्या पुतळा उभारणीमध्ये भ्रष्टाचार, विरोधकांचा हल्लाबोल, हुतात्मा चौक ते गेटवेपर्यंत काढणार मोर्चा. राजकोट किल्ल्यावरती नेत्यांचा राडा, ठाकरे राणे समर्थक आमने सामने. दोषी असणाऱ्याला कायमचं जेलमध्ये टाका, अन्यथा सखोल परिणाम सरकारला भोगावे लागतील. मालवण प्रकरणावरून आता मनोज जरांगेंची सरकारवर जोरदार टीका. शिवरायांचा पुतळा पडल्याचे पुण्यामध्ये पडसाद, काँग्रेसचं पुण्यामध्ये तर राशपचं बारामतीमध्ये आंदोलन. माझ्याही लेकरालाही विधानसभेचं तिकीट द्या की, नेत्यांची लाडक्या मुलांसाठी मोर्चे बांधणी, घराणेशाहीतील नव्या युवा नेत्यांना हवी आहे आमदारकी. राज यांनी घेतली बदलापूर आंदोलकांची भेट, आंदोलकांशी केली चर्चा.